जम्मू काश्मीर खोऱ्यात दहशतवादी हल्ला झाल्यानंतर अनेक ठिकाणी कर्फ्यू लावण्यात आला होता. त्यामुळे देशातील अनेक राज्यातील पर्यटक ठिकठिकाणी कर्फ्यूमुळे अडकून बसले होते. अहिल्यानगर शहरातील तृतीयपंथीय श्रीनगरमध्ये कामानिमित्त गेले असताना तेही एका हॉटेलमध्ये अडकून पडले होते. बाहेरची परिस्थिती माहीत नसल्याने सर्वजण भयभीत झाले होते. अखेर सोशल मीडियाच्या माध्यमातून काजलगुरू यांनी मदतीचे आवाहन केल्यानंतर नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी याबाबत महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून काजलगुरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा सूचना दिल्या होत्या. महाराष्ट्र सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन हे जम्मू काश्मीरमधील महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी गेले होते. श्रीनगरमध्ये गेल्यानंतर त्यांनी काजलगुरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचून धीर देत त्यांना महाराष्ट्रात सुखरूप पोहोचवण्याचे काम केले.
अध्यक्ष आज जे गिरीश महाजन आमच्याकरता भेटायला आले, त्यांनी कोणता भेदभाव न ठेवता ते आम्हाला भेटायला आले व त्यांनी आमची विमानाची उद्याची सोय केली. याबद्दल मी तृतीयपंथी समाजातर्फे यांचा खूप खूप म्हणजे नम्र आभार मानते. तरी साहेबांनी आमच्याकडे लक्ष घातलं, महाराष्ट्राच्या आणि देवेंद्र फडणवीसजी, आमच्या मोदी साहेबांनी, मी या शासनाचा फार फार आभार मानते.
मी महामंडलेश्वर पार्वती.